सर्वांना जय आदिवासी, जोहार, जय बिरसा मुंडा. आदिवासी हक्क संरक्षण समितीचे सचिव तथा याचिकाकर्ते सुहासदादा नाईक आणि पद्माकरजी वळवी साहेब आणि वेगवेगळ्या संघटनेने जी याचिका दाखल केलेली होती, धनगर समाजाची मागणी होती की आदिवासी समाजामध्ये आम्हाला समाविष्ट करावं, परंतु ते काही वर्ष कोर्टामध्ये केस चालली. त्यांचे आपले नेते आणि समाजाचे सर्वच नेते ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं आम्ही एक समाजाचे कार्यकर्ते या वतीने मी सर्व याचिकाकर्त्यांचे आभार मानतो की खरं धनगर समाजाची जी केस कोर्टामध्ये चालू होती हायकोर्टमध्ये, ती फेटाळली आणि आपल्या बाजूने निकाल लागला. याचिकाकर्ते सुहासदादा नाईक, पद्माकरजी वळवी साहेब आणि ती जी टीम होती त्यांच्यामधली, त्याच्यामध्ये लढणाऱ्या सिनियर कौन्सिलमधील ॲडव्होकेट अनिल अंतुरकर असतील, ॲडव्होकेट नितीन गंगाल सर असतील, ॲडव्होकेट रवींद्र असुड असुड सर सुरे असतील, ॲडव्होकेट सिद्धेश्वर बिलदार असतील, साळुंके असतील, कायदेतज्ञांनी मनापासून त्यांचा आपण त्यांचा आम्ही आभार मानतो. आणि खास करून दोन हजार चौदा पासून धनगर समाजाने जोरात खूप मोठे मोठे आंदोलनं केली, आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही ही ठामपणे विश्वासाने न्यायालयावर विश्वास होता. याचिका समाजाने सर्वच आदिवासी संरक्षण हक्क समितीने जी याचिका दाखल केली होती ती याचिका आणि हायकोर्टाने खरंच आदिवासीला न्याय दिला असं आपण गृहीत धरूया. आणि धनगर आणि धनगड याच्यामध्ये वेगवेगळे फरक आहे, कारण त्याच्यामध्ये वेळोवेळी त्यांचे पाठपुरावा.
जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा याचिकाकर्ते सुहासदादा नाईक यांनी वारंवार प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर राहणं, त्यांना व्यवस्थितपणा पाठपुरावा करून देणं, सगळंच जे काही असतील ते आम्ही पूर्ण समाजाच्या वतीने सुहासदादा नाईक यांचं एकदम मनापासून आणि त्यांची सर्वच टीम सुहासदादाच्या सोबत जी काम केले, सर्व वकील संघटना असतील, समाजाचे नेते असतील, आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतो. जवळपास मला वाटतं दोन लाख बोगस आदिवासी नोकऱ्या हिसकावलेल्या आहे. त्याच्यावर सुप्रीम कोर्टमध्ये केस चालू आहे. आम्हाला न्यायालयावर पूर्ण ठाम विश्वास आहे की आमच्या बाजूने तोही लवकर निकाल लागेल आणि तोही केस आम्ही जिंकू असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि जे कोणी बोगस घुसखोरी केलेले आहेत त्यांना बाहेर काढून पेसा ऍक्ट मध्ये सर्व जे दोन लाख नोकऱ्या जे आमचे गेलेले आहे ते तेथील आदिवासींना भरती करू.